अक्कलकोट नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025मध्ये भारतीय जनता पार्टीला घवघवीत यश मिळाले आहे. भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष मिलनदादा कल्याण शेट्टी तसेच भाजपचे नगरसेवक व नगरसेविका मोठ्या मताधिक्याने निवडून आल्याबद्दल बिडवे परिवार व रिद्धी सिद्धी मित्रमंडळाच्या वतीने भव्य सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी महेश हिंडोले, शहर निवडणूक प्रभारी, शिवशरण जोजन, यशवंत घोगडे, बंटी राठोड, बालू शिंदे, नवीद डांगे, सद्दाम शेरीकर, ननू कोरबू, रमेश कापसे, शैलू राठोड, स्नेहा खवले, बबलू कामनूरकर तसेच नगरसेवक महेश इगले यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच ज्येष्ठ समाजसेवक शिवपुरी हलगोदे, अनिल वेदपाठक, साहिल बागवान, गौडा संजय लोकापुरे, नितीन पोतदार, लखन झपले, मोहसिन बागवान, रजाक सय्यद, राजू पाटील, गुरु माळी आणि समाजसेवक रशीद खिस्तके उपस्थित होते.